बातमी क्रिकेट विश्वातून. West Indies विरुद्ध कसोटी मालिकेसाठी भारताचा संघ जाहीर करण्यात आला आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली या संघात कोण कोणाला संधी मिळाली आहे, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, आशिया चषकानंतर भारतीय संघ कसोटी मालिका खेळण्यासाठी मैदानावर उतरणार आहे. West Indiesचा संघ भारताच्या दौऱ्यावर येणार आहे. या दरम्यान दोन्ही संघामध्ये दोन सामन्यांची कसोटी खेळवली जाणार आहे. शुभमन गिल संघाचा कर्णधार आहे, तर दिग्गज अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजाला संघाचे उपकर्णधारपद देण्यात आले आहे. याशिवाय इंग्लंड मालिकेत संधी मिळालेल्या करुण नायरला घरच्या मैदानावरील कसोटी मालिकेसाठी मात्र संधी मिळालेली नाही. तर असा असणार संपूर्ण भारतीय संघ: शुभमन गिल कर्णधार, यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, साई सुदर्शन, देवदत्त पडिक्कल, ध्रुव जुरेल यष्टीरक्षक, रवींद्र जडेजा उपकर्णधार, वॉशिंग्टन सुंदर, जसप्रीत बुमराह, अक्षर पटेल, नितीश रेड्डी, एन जगदीशन, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा आणि कुलदीप यादव. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.